विजयी भव आयुर्वेदची औषधी आता मिळणार जवळच्याच मेडिकलमध्ये. पिंपल्स, वांग, डोळ्याखालील काळी वर्तुळे, फंगल इन्फेक्शन अशा त्वचेच्या आजारांनी आपण त्रस्त आहात का? तर मग विजयी भव आयुर्वेदची रमा कॅप्सूल्स आजच मेडिकलमधून मागवा आणि हो, याबरोबरच डॅन्ड्रफ पासून मिळवा अगदी कायमची मुक्तता. तर मग आजपासूनच डॅन्ड्रफ फ्री कॅप्सूल सुद्धा वापरा. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Atpadi तालुक्याला विधानसभेचे आमदार अनिल बाबर व विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर असे दोन आमदार तालुक्याला लाभले असताना अनेक दिवसांपासून आमसभा घेण्यात आली नाही. आमसभा घेण्यात यावी याबाबत वंचित बहुजन आघाडीचे साहेबराव चंदन शिवे आंदोलन करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या कल्याणकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी, यातून गावांचा सर्वांगीण विकास व्हावा, यासाठी दरवर्षी आमसभा घेण्यात येत असते. मात्र विधानसभा विसर्जित होण्याची वेळ आली तरी तालुक्यात आमसभेचा पत्ताच नसल्याने लोकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तर मग तालुक्यात आमसभा होणार की नाही हा प्रश्न वंचितचे आटपाडी तालुका अध्यक्ष साहेबराव चंदन शिवे यांनी तालुका प्रशासनाला केला आहे. खानापूर आटपाडीचे आमदार अनिल बाबर आणि विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर या दोन आमदारांची आमसभाच होत नसल्याने ग्रामस्थातून आश्चर्य व्यक्त होऊ लागले आहे. गत आमसभेत घेण्यात आलेल्या निर्णयांची अंमलबजावणी झाली की नाही हे आमसभेच्या आढाव्यातून समजते, परंतु इथे वर्षानुवर्षे आमसभाच होत नसेल तर ग्राम पदाधिकाऱ्यांनी कुणाकडे दाद मागायची हा प्रश्न आ वासून उभा राहिला आहे. गत आमसभेत ग्राम पदाधिकाऱ्यांनी प्रश्नांचा भडीमार करून प्रशासनाला चांगलेच कोंडीत पकडले होते. यावर समाधानकारक उत्तरं तर मिळाली नाहीतच, उलट गावनिहाय प्रश्न जाणून घेताच धातुरमातूर चर्चा करून सभा उरकून घेण्यात आली. यामुळे सरपंच, पंचायत सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती.
नमस्कार, मी साहेबराव चंदन शिवे, आटपाडी तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी आटपाडी. मी गेल्या 2 दिवसापासून पेपरला बातम्या तुम्ही बघताय की मी आमसभेचं आव्हान करतोय की आमसभा झाली पाहिजे. आता आटपाडी तालुक्याचं एवढं नशीब चांगलं आहे की आटपाडी तालुक्याला दोन आमदार मिळाले, एक विधान परिषदेचे आणि एक विधानसभेचे. दोन्ही आमदार असताना देखील आमसभा होत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे बरेच प्रश्न प्रलंबित आहे. रोजगार हमी योजनेचा प्रश्न असेल, तुमचा इंदिरा आवास घरकुल असेल, रमाई आवास असेल, प्रधानमंत्री असेल, पेयजल योजना असेल, जल स्वराज्य योजना असेल, रस्त्याचे काम निकृष्ट प्रतीचे केले जाते, ठेकेदारकडून काम चांगल्या प्रकारे होत नाही, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तसेच टेंभूच्या पाण्याचा देखील प्रश्न आहे. जनावरांना खायला चारा देखील नाही. चारा छावणी सुरू करण्याची वेळ आलेली आहे, तरी देखील आपले आमदार ह्यावर गांभीर्याने बघताना दिसत नाही. मी बीडीओ साहेबांना देखील, गट विकास अधिकारी साहेबांना देखील मी एक दोन दिवसामध्ये एक निवेदन देणार आहे की तुम्ही अमुक अमुक तारखेला आम्ही लिहून देतोय तारीख की त्या तारखेला तुम्ही आमसभा घ्या आणि जर तुम्ही आमसभा जर घेत नसेल तर आम्ही तुमच्या कार्यालयासमोर जोपर्यंत आमदार आमसभा घेत नाही तोपर्यंत आंदोलन छेडू, असा मी इशारा देत आहे.
पंचायत समिती सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, उपविभागीय अधिकारी, गटविकास अधिकारी आणि तालुक्यातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच यांच्या उपस्थितीत सर्वांसमक्ष आमसभा सुरू होत असते. गटविकास अधिकारी यांनी गतवर्षीचे इतिवृत्त वाचून दाखविण्याचे असते. गत आमसभेत पाणी, वीज, रस्ते, इंदिरा आवास योजना, वृद्ध पेन्शन योजना, पेयजल योजना, जलस्वराज योजना, विहिरी, पाईपलाईन, दलित वस्ती विकास, संजय गांधी योजना असे एक ना अनेक योजना प्रश्न प्रलंबित असल्याचा पाढाच तयार असल्याने आमसभा गरजेची आहे. ठेकेदार काम उत्कृष्ट करत नसल्याचे अनेक ग्रामपंचायतींनी सांगितले. आमसभेचा वर्षानुवर्षे पत्ता नसल्याने आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय अशा प्रकारचा कारभार सुरू असल्याची प्रखर टीका साहेबराव चंदनशिवे यांनी केली आहे. पदाधिकाऱ्यांची गावनिहाय प्रश्न ऐकून त्यांची नोंद घ्यावी अशी रास्त मागणी असते. दुष्काळामुळे अनेक गावातील पिके तसेच डाळिंब बागा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. Bureau report, 7 Star News.